बावधनच्या बगाड यात्रेस राज्यातून लाखो भाविकांची उपस्थिती. काशीनाथाच्या नावानं चांगभलं म्हणत बावधन गावच्या बगाड यात्रेला सुरुवात. यावर्षी बगाड्याचा मान विकास नवले यांना मिळाला. राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या बावधनच्या काशीनाथाच्या बगाड यात्रेला रंगपंचमीच्या मुहूर्तावर मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. कृष्णा नदीत बगाड्याला आंघोळ घालून त्याला बगाडाला लटकवण्यात आले. यंदा बगाड्या होण्याचा मान विकास नवले यांना मिळाला आहे. काशीनाथाच्या नावानं चांगभलं म्हणत ही बगाड यात्रा बावधनच्या पंचक्रोशीतून परिक्रमा करत गावातील काशीनाथाच्या मंदिरापर्यंत जाणार आहे. खिल्लारी बैलांच्या साह्याने बगाड ओढत बावधनगावच्या पंचक्रोशीला गाव प्रदक्षिणा मारण्याची बगाडाची परंपरा आहे. याच बगाड यात्रेला सकाळी विधिवत पूजा करून सुरुवात करण्यात आली. या यात्रेसाठी राज्यातून लाखो भाविक बावधन नगरीमध्ये दाखल झाले आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.